हॅलो, नमस्कार. मी Rajendra chandewale, मी पुण्यातून आलेलो आहे. मला थोडंसं हार्टचा प्रॉब्लेम होता, म्हणजे छातीत दुखत होतं. त्यानंतर दुखत असल्यामुळे आम्ही दवाखान्यात गेलो. तिथं गेल्यानंतर त्यांनी ECG केला. ECG normal आला. त्यानंतर मग असं ठरलं की एन्जिओग्राफी करायचं. तर एन्जिओग्राफी केली, त्यात त्यांनी सांगितलं की 4 ब्लॉकेज आहेत, बायपास करायला लागेल. मग ह्या गोष्टीचं आम्हाला जास्त टेन्शन झालं. बायपास सर्जरीमुळे एकदम धडधड वाढली आमची. त्यानंतर माझ्या मित्रांनी आहे ना इथं Madhavbaugमध्ये आहे ना ट्रीटमेंट घेतली होती अगोदर. मग त्यांचं सजेशन घेतलं मी, काय करायला लागेल कसं का नाही. तर त्यांनी सांगितलं की बिंदास जा तू, डोळे झाकूनच नाही तिथं तुझं काम होईल ओके तिथं. मग आम्ही इथं आलो. आल्यानंतर इथं ट्रीटमेंट घेतली, बऱ्यापैकी त्यातून चांगलं वाटतंय. बस एवढंच.
वजन किती होतं?
वजन होतं माझं 71 किलो, आता आहे 67 किलो. 4 किलोने वजन कमी झालं. बाकी बॉडी पण थोडंसं फिट वाटते अगोदरपेक्षा. पंचकर्मा वगैरे केला, जवळजवळ 12 वेळेस झाला तो. त्यातून पण अंग एकदम हलकं झालं त्याच्यामुळं, आणि स्नायू पण असे लवचिक झाल्यासारखं वाटतं.
स्ट्रेसवर किती मिनिट झाले?
स्ट्रेचवर पहिले मी 13 मिनटं चाललं होतं तर दम लागत होता. त्यानंतर मी 15 मिनटं चालल्यानंतर मी दम लागलेला नाही, त्यामुळं इम्प्रूव्हमेंट झालेली आहे असं मला वाटतंय. ओके.